दिला शब्द केला पूर्ण या वाक्यासाठी प्रसिद्ध असलेले चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी निवडणुकीत दिलेले शब्द पूर्ण करण्याकरिता सुरुवातही केली आहे. काल मुनगंटीवार यांनी मुंबई येथे तंत्रशिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मूल येथे शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव तातडीने करण्याचे निर्देश दिले. शासकीय पॉलिटेक्निक सुरू झाल्यास मूल हे शिक्षणासाठी माइलस्टोन ठरणार आहे. याच विषयावर आमच्या प्रतिनिधींनी मूलमधील शिक्षण क्षेत्रात नावाजलेल्या तज्ज्ञाशी साधलेला संवाद.
ग्रामीण भागामध्ये शासकीय तंत्रनिकेतन सुरू होत आहे हे आजच्या बातमीमध्ये ऐकलं आणि खरोखरच खूप आनंद झाला. चंद्रपूरला कोणत्या प्रकारचं शासकीय तंत्रनिकेतन नव्हतं, त्याकरिता गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांना जावं लागत असे. परंतु या आपल्या मूलमध्ये शासकीय तंत्रनिकेतन आणल्यामुळे या भागातील विद्यार्थ्यांना निश्चितच त्याचा फायदा होईल आणि एक चांगले तंत्रज्ञ या क्षेत्रातून ग्रामीण भागातून निर्माण होतील असं मला वाटतं.
जिल्ह्याच्या ठिकाणी मूलसारख्या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून टेक्निकल एज्युकेशनची सोय झालेली नाही आणि या संदर्भामध्ये आमची ही जी संस्था आहे मूल तालुक्यामध्ये सर्वात मोठी संस्था मानली गेलेली शिक्षण प्रसारक मंडळ मूलच्या माध्यमानं इथे टेक्निकल एज्युकेशन काढावं, उदाहरणार्थ इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज असे कॉलेजेस निघावेत आणि इथल्या विद्यार्थ्यांना फार दूर जाऊन शिक्षणाच्या सोयी अडचण निर्माण झाली ती दूर करावी या उद्देशानं आमचे जे तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब वासाडे यांनी अनेकदा बोलून दाखवलं, पण ते काही झालेलं नाही. परवा परवा या निवडणुकीच्या धामधुमीत आमचे आधीचे जे आमदार निवडून आले ते मंत्री झाले सुधीर मुनगंटीवारजी यांनी जाहीर केलं की या भागामध्ये मी टेक्निकल एज्युकेशन सुरू करेल, पॉलिटेक्निक कॉलेज आहे आणि म्हणून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता जे त्यांनी सुरू केलं त्यांचं मी स्वागत करतो. कारण या भागात टेक्निकल एज्युकेशनची ज्या जो अभाव होता तो त्यांच्या माध्यमानं दूर होईल आणि इथल्या लोकांना टेक्निकल एज्युकेशन मिळेल ही संधी मिळाल्यामुळं त्यांना काहीतरी त्यांचा जो बेरोजगार आहे त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन मिळेल आणि या उद्देशाने त्यांनी केलेला हा उपक्रम अत्यंत चांगला आहे. मी त्यांचं पुन्हा स्वागत करतो.
आमच्या संस्थेच्या मार्फतीनं आमचे जे कॉलेज आहे फेडरल कॉलेज, इथे विहाटला आहे, राजोलीला आहे, अंतरगावला आहे, या शाळांमध्ये सुद्धा अजूनही जसं आमचं विहाटची शाळा आहे तिथे कॉलेज नाही, कॉलेजची सोय आहे, तिथल्या विद्यार्थ्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर लांब जावं लागते. म्हणजे साधा आर्ट कॉमर्सचं कॉलेज झालेलं नाही. आमचं तिथे सुद्धा प्रस्ताव टाकलेला आहे. अंतरगावला जी शाळा आहे आमच्या संस्थेची, तिथे तिथले मुलं अकरावी बारावीला जायला तिथून तीस तीस किलोमीटर लांब जातात, पण तिथे सुद्धा ज्युनियर कॉलेजची सोय नाही. म्हणून सुधीर भाऊंना माझी परत विनंती आहे की त्यांनी आमच्या ह्या दुर्गम भागामध्ये जिथे कॉलेजची शिक्षणाची सोय, आमचे कन्नवारजी जे आहे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री आणि आमचे नागापुरे साहेब ते माझे वडील होते, या लोकांनी या ज्या शाळा काढल्या तर त्या नावारूपाला आल्या, पण अजूनही गेल्या पन्नास वर्षापासून या भागात शिक्षणाची पाहिजे तशी सोय झालेली नाही. ती सोय सुधीर भाऊंच्या माध्यमानं जर पूर्ण होत असेल तर ही गोष्ट स्वागतार्ह आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि इथल्या लोकांची जी त्यांनी सोय केली, काळजीने यांच्या शिक्षणाची जी व्यवस्था केली, त्यांचं मी स्वागत करतो. धन्यवाद.
तर अतिशय आनंदाची बाब आहे आणि विशेषतः मूल आणि आपला जो ग्रामीण परिसर आहे या परिसरातील विद्यार्थ्यांना एक चांगली संधी या माध्यमातून त्यांना उपलब्ध होणार आहे. त्यामुळे खरोखरच चांगलं काम आहे. सुधीर भाऊंनी अतिशय चांगलं काम केलं आहे, लक्षात ठेवण्यासारखं माइलस्टोन ज्याला आपण म्हणू असं ते काम आहे ते, आणि त्याच्यामुळे सर्वांनाच आनंद होणे स्वाभाविक आहे.